काळूबाईच्या नावानं गजबजला डोंगर सारा निघला छबिन्या आईचा फेरा. आहा, गजबजला डोंगर सारा निघला छबिन्या आईचा फेरा. गार गार वारा सुटला मांढर डोंगरावर. कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर. न कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर. हा
खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर, कसबाई वार खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर.
असं काय ठेक धरलाय काळून पदर कंबरी खोसून, दिली या चांगबाल्याची ललकारी कुंकू कपाळी फासून. ये असं काय ठेक धरलाय काळून पदर कंबरी खोसून, दिली या चांगबाल्याची ललकारी कुंकू कपाळी फासून. त्यात ध्यान आईचा गेला कसा येतावर, त्यात ध्यान आईचा गेला कसा येतावर. कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर. कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर.
खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर, कसबाई वार खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर.
देता रोळी काळून घुमतय डोंगरी साऱ्या आवाज, पाहता काळू बाईला थरथर भरून आलय अंग माझ. ये देता आरोळी काळून घुमतोय डोंगरी साऱ्या आवाज, पाहता काळू बाईला थरथर भरून आलय अंग माझ. सोडून केस मोकळी कापूर लावून जिभेवर, सोडून केस मोकळी कापूर लावून जिभेवर. कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर. कसबाय वार खेळताय काळूच थाप ढोलाच्या तालावर.
खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर, कसबाई वार खेळतय काळूचा थाप ढोलाच्या तालावर.
जाऊन डोंगर.
सवर घ्यायचं, सवर घ्यायचं.
मांढरच्या काळीचे.
हे बघ, मी शीतळ ठिकाणी मी स्थापित झालेली आहे. माझा अलंकार, माझा सैवार, माझा गोपाळाचा दरबार खूप आनंदाने, खूप थाटाने मांडलेला आहे. बघ, शक्ती आणि भक्ती माझे चरण साक्षात इथे प्रगटलेले आहे बाळा. परंतु माझं पालन कर, माझं पोषण कर सदैव. मांढरची काळी तुझ्या पाठीशी बघा. चला दे ना.
बरं आहे.
हे नाद द्या.
वाजवा.
आई जे पण काय केली पूजा भक्ती आधी पावन आहे का तुला? कसली आडी अडचण नको जाऊ. झाडामागची इडा पिडा सगळी किरकिरी निर्दिरी सगळी घेऊन जा.
चल चल चल, दे दे ना.
तंदुरुस्त खाऊन पिऊन सुखाचा टोक. वाजवा.
जसं तुझा आनंद केला तसं तिचा आनंद कर.
काठी कुठे आहे? काठी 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 देवा, काठी नाहीये, काठी नाहीये.
मागे बाबाची काठी.
तो कपडा आहे त्यांनी पकडला.